हा चित्रपट आवडेल लोकांना, मनात राहील अशा पद्धतीची कलाकृती बनवण्याच्या निमित्ताने जो काही चित्रपट प्रत्यक्ष बनवण्याची प्रो प्रोसेस होती किंवा ती जी काही एक कलाकृती बनवण्याच्या वेळची धडपड होती, त्या सगळ्या वेळचा काही अनुभव सांगता येईल? कशा कशा पद्धतीने बनत गेला, कोण कलाकार निवडलेत?
हो, खूप छान अनुभव आहे तो असं मी म्हणेन. कारण कलाकार निवड आम्ही टोटल पूर्ण महाराष्ट्रातून केली.
हं, हं.
त्या मुलाची निवड, श्यामची आई म्हणून जिने काम केलं गौरी देशपांडे, मुलगा शर्व गाडगीळ, त्यांची पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही निवड केली.
हं. हां, हां.
निवड केल्यानंतर शर्व हा मुलगा जो होता तो साधारण एक अकरा बारा वर्षाचा होता आणि गौरी साधारण एकोणीस वीस वर्षाची होती.
हं.
त्यामुळे त्या दोघांमध्ये आई मुलाचा बॉन्ड होणं फार गरजेचं होतं.
हं, हं.
म्हणून त्यांना जवळजवळ एक दोन महिने आम्ही एकत्र राहायला लावलं. त्या मुलाला तिला आई म्हणायला लावलं आणि गौरीला त्याला श्याम म्हणायला लावलं.
बरं. हं.
म्हणजे त्याने त्या दोघांमध्ये एक प्रकारचं बॉन्डिंग तयार झालं.
हं, हं.
तसंच सिनेमात जे कलाकार होते ते जवळजवळ हा विषय शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वीचा आहे.
बरोबर. हं.
तर त्यावेळेला केसाचा घेरा आणि शेंडी ठेवली जायची.
हो, हो.
तर कलाकारांना हे कन्व्हिन्स करणं फार गरजेचं होतं की मला विग लावलेले कलाकार कोणी नको होते. कारण मी याच्या आधी जवळजवळ पंधरा वर्ष परीक्षक म्हणून काम केले.
हं.
तेव्हा चित्रपट कसा असावापेक्षा चित्रपट कसा नसावा हे थोडंफार कळतंय असं मी म्हणेन.
हं, हं, हं.
त्यामुळे असं वाटायचं की ते वीग लावल्यानंतर इथे तुम्हाला वळ्या दिसतात, मानेकडे वळ्या दिसतात, मग तो चित्रपट कळतं की अरे ह्याने वीग लावले.
हो, हो. हं, हं.
त्यामुळे मी अगदी स्ट्रिक्ट सांगितलं होतं की सगळ्यांनी पूर्ण शेव केलं पाहिजे आणि ते मुंडा आणि घेरा ठेवलं पाहिजे, शेंडी ठेवली पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं.
तर सुरुवातीला काही जणांनी असहकार दाखवला, पण फायनली सगळे ॲग्री झाले.
जमलं.
कारण जवळजवळ तीनशे चारशे कलाकार होते त्याच्यामध्ये, वेधशाळेतली मुलं होती, त्यामुळे सगळ्यांनी शेवटी खूप कॉपरेट केलं.
हां, हां, हां. बरं.
तसंच शूटिंग चालू असताना काही स्थानिक लोकांनी अडचणी निर्माण केल्या, परंतु काही तिथलेच समाजसेवक होते, त्यांनी खूप मदत केली आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हं, हं. हं, हं.
घर शोधताना तर खूप आम्हाला त्रास पडला, कारण ते खोताचं, कारण त्यांचं साने गुरुजींचं बालपण जे होतं ते चांगल्या सुस्थितीत होतं.
बरं. हां, हां. हं.
त्यामुळे जे घर खोताचं खोत होते त्यांचे वडील, त्यामुळे त्यांना ते मोठं चौसोपी घर वगैरे असं होतं जुन्या काळचं.
हो, हां, हां. हं, हं. जुन्या काळचं जसं असं.
तर जवळजवळ दोनशे वर्षापूर्वीचं घर आम्ही अनेक दिवस शोधत होतो.
बरं.
घरं मिळत होती, परंतु सगळीकडे लाद्या घातलेल्या होत्या, इलेक्ट्रिसिटी आलेली होती.
हं. हां. हां.
त्यामुळे हे एक घर असं मिळालं की जिथला काही भाग लाद्या नव्हत्या, त्यामुळे हे घर आम्ही सिलेक्ट केलं.
हं.
इलेक्ट्रिसिटी त्यांना सांगितलं की हे आम्ही सगळं काढून टाकू आणि नव्याने तुम्हाला सगळं करून देऊ.
बरं.
त्याप्रमाणे शूटिंग संपल्यानंतर अख्खं इलेक्ट्रिफिकेशन त्यांच्या घराचं आम्ही करून दिलं.
हं, हं.
आणि म्हणजे मातीची जमीन, पोटमाळा, लाकडी हे जे हवं होतं ते सगळं आम्हाला तिथे छानपणे चित्रित करता आलं.
हं. हं. हं, हं.
आणि लाईट नसल्यामुळे सगळं शूटिंग लामण दिवा, केरोसिनचे दिवे, चुलीमधून जी आग येते, ह्या नॅचरल लाईटवरती ह्या प्रकाशात ते शूटिंग करण्यात आलं.
हं. त्याच्या प्रकाशात. बरं, म्हणजे एकीकडे आजकाल खूप मोठ्या प्रमाणात लाईट्स वापरून शूटिंग करणं ही जी पद्धत आहे ती, आणि त्याशिवाय दुसरा मुद्दा असा की रंगीत माध्यम असूनही तुम्ही तो कृष्णधवल करण्याचा मार्ग निवडलात, याच्या मागे काय गरज होती किंवा काय आवश्यकता वाटली तुम्हाला?
हो, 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 हो. हो. कारण मला असं वाटतं की कृष्णधवल केल्यामुळे त्या विषयाच्या खूप जवळ पोचतो आपण.
बरं, हां, हां.
कारण तो काळ उभं करणं कृष्णधवल चित्रपटात करणं जास्ती सोयीचं होतं.
हं. हं, हं, हं.
खरं तर आता हे टेक्निक आपल्याकडे नाही, आता सगळं कलर झाल्यामुळे, त्यामुळे लागणारे सगळे इक्विपमेंट वगैरे आम्ही लंडनवरून मागवले आणि original black and white cinema जसे पूर्वीचे चित्रित व्हायचे तसा तो चित्रित केला.
हां, मिळतं का म्हणजे? हं. हं. हं.
तसंच अडचण म्हटलं तर हे पण अडचण होती की कलाकारांना समजावून सांगणं हे पण खूप, कारण त्यावेळेची भाषा सुकथनकरांनी इतकी सुंदर स्क्रिप्ट लिहिलेली आहे की त्यावेळची जी भाषा होती वेगळी भाषा होती थोडी मराठीतली, त्यामुळे ती भाषा त्यांनी खूप सांभाळून आणि खूप विचार करून लिहिली होती.
हं. हं. हो, हो. हं.
त्यामुळे लोकांना तो सिनेमा खूप आवडला.
हां, मी पुढचा त्याच प्रश्नाकडे येणार होतो. एकी